नमस्कार मित्रांनो, आपल्या रेशन कार्डावर मोफत धान्य किती मिळतो फक्त एका मिनिटाच्या आत घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पाहता येतं. मित्रांनो, आपल्या नावावर आलेलं रेशन कार्डावरती जो मोफत धान्य आहे तो व्यवस्थित रेशन दुकानदार देत आहे का, अवघ्या एका मिनिटाच्या आत आपल्याला पाहता येतं. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या रेशन कार्डाची डिटेल्स पाहिली पाहिजे. ते पाहण्यासाठी प्ले स्टोअर ओपन करा आणि प्ले स्टोअरमध्ये Mera Ration या नावाने सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिला नंबरला एक ॲप दिसेल Mera Ration नावाचा. या ॲपला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आता मी इन्स्टॉल केलेलं आहे, मला ओपन ऑप्शन दाखवला जात आहे. वरती जो इन्स्टॉल दिसत आहे त्याच पद्धतीने या ठिकाणी दिसेल. याला क्लिक करा, इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन बटन दिसेल, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हा ॲप अशा पद्धतीने ओपन झालेला दिसेल. आता या ॲपवरून आपल्याला डिटेल्स माहिती पाहता येणार आहे. मित्रांनो, वरती 3 डॉट दिलेले आहेत, म्हणजे 3 टिंब या ठिकाणी दिलेले आहेत. त्या टिंबवरती क्लिक करा. जी भाषा तुम्हाला पाहिजे ती भाषा तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. यामध्ये भरपूर भाषा देण्यात आलेल्या आहेत. आपण आता इथं मराठीला सिलेक्ट करूया. मराठीला सिलेक्ट केल्यानंतर दुसऱ्या नंबरला एक ऑप्शन दाखवला जात आहे, लाभ माहिती. यावरती आपण क्लिक करणार आहात. बाकी कुठेही क्लिक करायची गरज नाही आहे. 2 नंबरला क्लिक करायचं आहे, म्हणजे लाभ माहिती. यावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये आपला पर्याय निवडा. यामधून तुम्हाला 2 ऑप्शन दिलेले आहेत. एक आहे रेशन कार्ड क्रमांक, दुसरा आहे आधार कार्ड क्रमांक. जर तुमच्याकडं RC number असेल तर 1 नंबरला सिलेक्ट करून रेशन कार्ड क्रमांक टाकायचा आहे. जर नसेल तर आधार कार्डला सिलेक्ट करा आणि खाली आधार कार्ड क्रमांक जो आहे तो टाकून सबमिट यावरती क्लिक करा. आता मी या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकलेला आहे, सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर एका सेकंदाच्या आत तुमच्यासमोर पूर्ण डिटेल्स या ठिकाणी दाखवली जात आहे. 1 नंबरला लाभार्थ्यांची पूर्ण डिटेल्स आहे, कोणत्या राज्यातून हा लाभार्थी आहे, कोणत्या जिल्ह्यातून आहे, त्यांचा रेशन कार्ड कोणत्या योजनेतून चाललं जात आहे, त्यानंतर रेशन कार्ड क्रमांक काय आहे म्हणजे RC number काय आहे, रास्तभाव दुकानदाराचा इथं क्रमांक दिलेला आहे, वाटपाचा महिना दिलेला आहे आणि वाटपाचा वर्ष दिलेला आहे. आता खालू चालू महिन्याचा पूर्ण डिटेल्स या ठिकाणी दिलेला आहे किलोग्राममध्ये. पहिला या ठिकाणी गहू किती दिले जात आहे आणि तांदूळ किती दिले जात आहे. आता इथं गव्हाची किंमत आहे 0 रुपये, त्यानंतर तांदळाची किंमत आहे 0 रुपये, म्हणजे गहू आणि तांदूळ तुम्हाला मोफत दिलं जात आहे. आता किती दिलं जात आहे हे समजून घ्या मित्रांनो. आता गहू जो आहे किती दिलं जात आहे, किंमत सर्वप्रथम पहा. या ठिकाणी कोटेधारकांना एकही रुपये देण्याची गरज नाही आहे. गहू आहे 8 किलो, तांदूळ आहे 12 किलो. प्रत्येक लाभार्थ्याची वेगवेगळी डिटेल्स असेल, तुमच्या कुटुंबातील जेवढे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यानुसार. आता या लाभार्थ्याला जो दिला जाणारा रेशन आहे 8 किलो गहू आणि 12 किलो तांदूळ, एकूण 20 किलोग्राम या लाभार्थ्यांना दिलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला इथं एकही रुपये द्यायची गरज नाही, सर्व मोफत सरकार देतं. त्या कोटेधारकाकडून तुम्हाला मोफतच घ्यायचं आहे, फ्री घ्यायचं आहे, एकही रुपया त्याला द्यायचं नाही. त्यासाठी डिटेल्स सर्वप्रथम तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. डिटेल जर तुम्हाला कळाले तर त्या रेशन दुकानदाराला तुम्हाला बोलता येतं. जेवढं रेशन कार्डावर आलेलं धान्य आहे तेवढं धान्य तुम्ही नक्की घ्या. धन्यवाद.